हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर मी तुमच्यापर्यंत अजून एक अ, नोकरीची अपडेट घेऊन आलेला आहे. बांबवडे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विविध रिक्त पदांची भरती दोन हजार पंचवीस आहे. तर <clears throat> बँकेमधली ही नोकरीची जाहिरात आहे. आपण याची डिटेल सगळे पाहू काय काय दिलेले आहेत. बांबवडे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित भरती दोन हजार पंचवीसमध्ये ही निघालेली आहे. अ, पदाचे नाव मुख्य कार्यकारी अधिकारी कनिष्ठ लिपिक या दोन पदासाठी दिलेले आहे. एकूण अ, रिक्त पदे तीन आहेत. नोकरीचे ठिकाण आहे आपल्याला अ, अ, कोल्हापूर. अर्ज करण्याची पद्धत आहे ऑफलाईन, म्हणजे तिथे जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अ, प्रत्यक्ष जाऊन फॉर्म भरायचा. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख अठरा एप्रिलला अ, याचे फॉर्म सुरू झालेले आहेत आणि शेवटची दिनांक आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. अर्ज सादर करण्याचा पत्ता बांबवडे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, तालुका शाहूवाडी, जिल्हा <clears throat> Kolhapur. तर तालुका शाहूवाडीमध्ये आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. अजून जास्त जर डिटेलमध्ये पाहिलं आपण, अ, पदाचे नाव आपल्याला चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरची एक पोस्ट आहे, ज्युनियर क्लर्कच्या दोन पोस्ट आहेत. एकूण वॅकन्सीज आहे म्हणजे एकूण अ, जागा रिक्त आहेत तीन. ॲप्लिकेशन करायचं आहे ऑफलाईन मोडनं. job लोकेशन आहे कोल्हापूरचं आणि लास्ट डेट आहे आपली, म्हणजे लास्ट दिनांक याचा अप्लाय करायचा आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे तीस एप्रिलपर्यंत लास्ट दिनांक आहे. चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरसाठी तुम्हाला बी कॉम लागणार किंवा एम कॉम लागणार, ठीक आहे. बी कॉम असेल तरी चालते, ठीक आहे. आणि नॉलेज पाहिजे तुम्हाला इन कोऑपरेशन कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट, ठीक आहे. एक्सपिरियन्स पाहिजे आपल्याला, एक्सपिरियन्स असला तर प्राधान्य दिल्या जाणार आहे. <clears throat> Junior क्लर्कसाठी बारावी पास किंवा ग्रॅज्युएशन पाहिजे. ते बारावी पास असला तरी तुम्हाला चालते आणि कम्प्युटरचा तुमच्याकडे नॉलेज आणि एक्सपिरियन्स असला तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. सिलेक्शन जी प्रोसिजर आहे ती त्याची टेस्ट किंवा इंटरव्ह्यू दोन्हीपैकी एक घेतील. आता ते त्यांच्यावर आहे की टेस्ट घेतील किंवा इंटरव्ह्यू घेतील किंवा टेस्ट आणि इंटरव्ह्यू दोन्ही पण घेऊ शकतात, ठीक आहे, दोन्ही पण घेऊ शकतात. त्याच्यानंतर ॲड्रेस आता आपल्याला माहितच आहे, बांबवडे नागरी सह सहकारी पत संस्था लिमिटेड, तालुका शाहूवाडी, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर आहे. सुरुवातीची तारीख तुम्हाला सांगितली अठरा एप्रिल होती आणि शेवटचा दिनांक आहे अर्ज करण्याचा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे, ठीक आहे. आजच्या पुरतं एवढंच. अजून पुढच्या नवीन नवीन अपडेट्स जशा येतील आपण तशा तुमच्याकडे पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्नच करू, ठीक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.